केळ्याचे काप आहेत, मस्त दिसत आहेत आणि चवीला पण खूप छान लागतात आणि पटकन होतात. तर ते कसे बनवायचे ते बघूया. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कच्चे केळीचे काप बनविण्यासाठी इथे मी दोन कच्ची केळी घेतलेली आहेत, म्हणजेच हिरवी केळी घेतलेली आहेत. तर आता आपल्याला दोन्ही साईडची याची टोकं कापून घेऊन आपल्याला हे लांबट काप करून घ्यायचे आहेत केळीचे. तर इथे मी हे केळीचे असे काप करून घेतलेले आहेत. केळीचे काप एकदम पातळ करायचे नाही, तुम्ही पाहू शकता मी इथे जाडसर घेतलेले आहेत. जाडसर काप असले ना की खायला खूप छान लागतात, जरा दाताखाली मस्त असे वाटतात. तर इथे मी हे काप करून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, याला मीठ कोकम लावून घ्यायचे. केळी कापल्यानंतर जास्त वेळ बाहेर ठेवायची नाही, ती काळी पडतात राफ लागून, तर ती पाण्यात ठेवायची किंवा लगेच त्याला कोकम मीठ लावून घ्यायचं. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर कोकमचा रस घेतलेला आहे. इथे लिंबाचा रसही वापरू शकता. आता हे याला छान असं लावून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, त्याने मग केळ्याचे काप जास्तच आंबट होतील. तर हे व्यवस्थित असे कापला मीठ आणि कोकम लावून घ्यायचं आहे आणि ठेवायचं आहे. तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल ना तर तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागते, खूप छान चव येते या केळ्याच्या कापांची. तर इथे आता हे आपण पाच ते दहा मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. तर इथे मी मसाला बनविण्यासाठी एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं चवीनुसार मीठ, कारण मसाल्यांना मीठ लागणं गरजेचं आहे. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊन केळ्याच्या कापांना लावून घ्यायचं आहे. तर हा छान असा व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे, थोडासा पाणी घालून. ते छान असं कालवून झालेलं आहे. आता प्रत्येक कापाला एक एक करून हे लावून घ्यायचे. मसाला लावल्याने कापांमध्ये तिखटपणा जातो आणि खातेवेळी कापं खूप छान लागतात, आंबट तिखट अशी मस्त लागतात ही. आणि जर नॉनव्हेज जे खात नाही ना त्यांच्यासाठी ही नक्की ही छान अशी रेसिपी आहे, तुम्ही ट्राय करून बघा. सेम टू सेम मच्छी फ्राय करतो ना तशीच प्रोसेस आहे ही. तर इथे मी छान असे हे कापांना मीठ आणि कोकम लावून घेतलेलं आहे, त्याचबरोबर छान असा मसालाही लावून घेतलेला आहे. मुलंसुद्धा आवडीने खातात हे काप. हे पहा, इथे छान असा मसाला लागलेला आहे. आता आपल्याला हे याचं कोटिंग बनवून घ्यायचं आहे. तर कोटिंग बनविण्यासाठी इथे मी रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालते, लाल तिखट कलरसाठी घालते मी. हे तिखट नाही आहे, जो हा मसाला आहे तो जास्त तिखट नाही आहे म्हणून घेतला आहे मी. आता हे मिक्स करून घेऊन छान असं आपण काप ह्याच्यामध्ये मस्त अशी लपेटून घ्यायची आहे. छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे तो जो रवा आहे ना तो व्यवस्थित चिटकून राहील आणि मग त फ्राय करतेवेळी ते रवा तेलामध्ये पडणारही नाही.
मस्त असे हे बोंबील वाटत आहेत, कापं दिसताच खूप छान आहे आणि खूप छान चवीला लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ते छान अशी याला कोटिंग लावून झालेलं आहे. आता आपण हे छान असं फ्राय करून घेऊया. तर फ्राय करण्यासाठी मी इथे तव्यावरती तेल घेतलेलं आहे आणि आता आपण हे एक एक सोडत जायचं. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण तेल गरम नसेल तर रवा आहे ना तो सगळा तेलामध्ये पडला जातो. त्याच्यामुळे ही महत्त्वाची टिप्स आहे की तुम्ही मच्छी फ्राय करत असाल ना त्यावेळेस पण असंच करा की तेल थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे रवा तेलामध्ये जास्त पडत नाही. तर आता हे छान असं ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण वाफवून घेणार आहोत, म्हणजे छान असं आतपर्यंत शिजलं जातं काप. आता आपण हे एक एक करून पलटून घेऊया. हे कोकम मीठ याला लावलेलं आहे, त्याचबरोबर मसाला लावलेला आहे, त्याच्यामुळे याची जी चव आहे ना ती मस्त आंबट तिखट अशी चव आहे आणि गरमागरम खूप छान लागतात हे खायला. टाइमपास म्हणून पण आपण हे खाऊ शकतो. आणि इथे तुम्ही पाहू शकता की ते मस्त असं बोंबील फ्राय वाटतं आहे ते. तर आता दुसऱ्या साईडने ही मी पलटून टाकलेली आहे. आता त्याच्यावरती झाकण ठेवून आपण पुन्हा वाफवून घेऊया, म्हणजे छान अशी शेकली जातील, ती भाजली जातील. तर इथे ही कापं माझी भा चांगली अशी शेकून भाजून रेडी झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहेत. एक एक अशी सुरमईची तुकडी वाटते. तर इथे हे केळ्याचे काप छान असे भाजून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे चमचा कापांमध्ये घुसतोय, त्याच्यामुळे आपल्याला कळतं की केळ्याचे काप छान असे भाजले. तर मी हे काढून घेते आणि आता बाकीचे जे काप आहेत ना ते अशाच प्रकारे आपण भाजून घेणार आहोत दोन्ही साईडने. तर इथे छान असे दोन्ही साईडने केळ्याचे कापही भाजले गेलेले आहेत. आपण हे काढून घेऊया आता. तर इथे हे केळ्याचे काप आहेत ते माझे बनवून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत आणि आंबट तिखट असे आणि गरमागरम खायला खूप छान लागतात, पटकन होतात, साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि नॉनव्हेज खात नाही ना तर हे नक्की तुम्ही ट्राय करून बघा, मुलं पण आवडीने खातात. त्याचबरोबर ना हे टाईमपास म्हणून आपण टी व्ही बघता बघता पण खाऊ शकतो. तर तुम्हाला ना मी एक तोडून दाखवते ह्याच्यामध्ये. तर हे पहा किती छान असं दिसतंय आणि केळ्याचं काप आपण हे जाड असं कापलं ना की त्याच्या आतला गर किती मस्त दिसतोय, अगदी मच्छीच्या तुकड्यासारखा दिसतोय. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्ही बनवून बघा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.